तर आज जेजुरीला येण्याचं कारण कारण असं खासच आहे, कारण
खूप आनंदाचा दिवस आहे. त्या
हां बरेच वर्ष त्याची वाट बघत होतो, जवळजवळ तीन चार वर्षाची मेहनत आहे त्याच्या पाठीमागं.
हम्म.
तर यूट्यूब आम चॅनल आमचा मॉनिटाईज झालेला आहे आणि फेसबुकला पण पेमेंट आता चालू झालेलं आहे.
आणि हम्म. फेसबुकचं म्हणजे बरेच दिवस झालं चालू, पण आम्ही आता जास्त हे केलं नाही. आम्हाला असं वाटत होतं की दोन्ही पण हो.
कारण आम्ही हां मग दोन्ही झाल्यानंतर मग आपण सांगावं म्हणलं की
गुड न्यूज. <laughs>
की आता की फेसबुकचं पण चालू झालं आहे, यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झाला आहे, आता यूट्यूबचं पण पहिलं पेमेंट येईल.
हम्म. हम्म.
अजून तर काय आलेलं नाही, पण त्याची एक पॉलिसी असते की हां फेसबुकचे आतापर्यंत तीन चार पेमेंट आलेत, चार पाच तीन चार महिन्यापासून चार महिन्यापासून आहे ते फेसबुकचं पैसे चालू झालेले आहेत.
फेसबुकचं गेला येऊन. हं. हं.
पण आम्ही अजून कुठं व्हिडिओ वगैरे काय टाकला नाही किंवा पोस्ट केला नाही किंवा शेअर पण केला नाही.
त्याला कारण असं होतं की नुसतं फेसबुकचंच नाही तर आम्हाला यूट्यूबचं पण हे करायचं, म्हणजे दोन्ही मिळून सोबत.
हां पण हां मग त्याच्यासाठी आम्ही वाट बघत होतो बऱ्याच दिवसापासून, त्यासाठी लय मेहनत घेतली, लोकांच्या शिव्या कमेंट्स.
नावं ठेवून बाबा की
आता आम्हाला कमेंट्स तर वाचता येते, सगळं होतात, पण लोक आम्हाला मेसेज करून सांगतात ते की तुमच्या व्हिडिओला कमेंट कसले येतात, असं तसं, असं बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या की लोकांना
तर त्यांना असं गैरसमज असेल की आपल्याला वाचता येत नाही किंवा काय होत नाही.
हां ती लोक बऱ्याचशा जणांना असं वाटतं की यायला आम्हाला लिहिता वाचता येत नाही किंवा काय, की ते स्वतःहून सांगतात बाबा तुम्हाला अशा अशा कमेंट येतात असं तसं.
अरे पण आम्हाला दिसतंय, आम्हाला डोळा येतं, भुकणाऱ्या कुत्र्याला आम्ही भुकू देतो.
हां
आणि असं काय असत की लोक आम्हाला असं गिल्टी करून द्यायला साठी तुम्हाला असे कमेंट येते त्या.
आणि विषय
अरे कमेंट काय फुकट येतात का? कमेंट वरून पैसे येतात, त्यामुळे आम्ही गप बसतो ना. तर शहाणपणा करायला मोर मोर येणार, तुम्हाला अशा कमेंट येते, तुम्हाला तसं येते, तुम्हाला काय वाटत नाही का?
आता
आणि वरून आम्ही सांगितलं ना फुकट नाही येत म्हणल्यानंतर मग त्यांचं आम्हाला पण करून द्या की.
आणि कसं असतं, लोक हे नावं ठेवत असतात ते आजूबाजूचे, आम्हाला पण भरपूर जणांना नावं ठेवले नाहीत असल्या घाणघाणशिवाय.
हम्म.
पण आता कसं आहे, फेसबुकला पण कमेंट
सक्सेस झालं. बोला बोला. सॉरी.
फेसबुकला पण आहे ती कमेंट घाण घाण येते त्या, आणि त्याला आहे ते बंद पण करता येते त्या. पण ते प फेसबुकची पॉलिसी काय असते, ते कमेंट्स वगैरे बंद केल्या तर त्याची एंगेजमेंट वगैरे कमी होते, रीच आपल्या चॅनलचं मॉनिटायझेशन असते पॉलिसीमधलं एंगेजमेंट कमी होतं, रीच कमी होतं, व्ह्यू कमी होते.
हम्म. हम्म.
तर असं त्याच्यामागे लाख लफडे असते ते. पण लोकांना काय वाटतं याला ह्यांना वाचता येत नाही का किंवा काय, त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस ते कमेंट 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 तेच ज्यावेळेस बघायचं त्यावेळेस. आणि कमेंट करणारे सगळ्यात महत्त्वाचं हे फेक अकाउंटवाले असते ते, त्यांच्या ज्या वेळेस आहे ते आपण त्यांचा I D open करतो प्रोफाईल, त्यांच्या I डीवर झिरो फॉलोअर्स असतात, zero post, zero follow followers plus त्यांचा डी पी नसतो.
फेका का जवळचेच. Zero post.
ते उगं कधी कधी महापुरुषांचे फोटो वगैरे लावतात ते आणि कमेंट करतात ते असं तसं. जर स्वतःला आहे ते जर हा पो काय काय जण आहे ते पोरीचा फोटो टाकते ते आणि मेसेज टाकते ते की हाय हॅलो कसं आहे काय आहे.
पोरींचा फोटो टाकून मेसेज कर. हम्म. आणि कमेंट करणार फक्त फेक अकाउंट वालेच असते ते, ओरिजिनल रजिस्टर करत नाही.
हां, जे ओरिजिनल माणसं आहे ते ना त्यांना माहिती आहे की याच्यामध्ये किती मेहनत आहे किंवा काय आहे. ते शहाणा माणूस त्या कमेंट करण्याच्या वा- भानगडीत पडत नाही. आम्ही चांगले जरी व्हिडिओ टाकलं तर लोक घाणच कमेंट करतात आणि घाण व्हिडिओचा विषय नाही, आम्ही काही घाण व्हिडिओ करत नाही.
रजिस्टर तर कोणच करत नाही.
आता तसं म्हणायला गेलं तर दादा कोंडके, महाराष्ट्राची हास्य जत्रा हे सगळं किंवा आता नवीन जे मराठी सिनेमे येतात ते डबल मिनिंगमध्ये चालते.
टाकायचं हसण्यासाठी,
आणि हे काय आम्ही पूर्णपणे ओपनली तर बोलत नाही. एक तर की दादा कोंडकेचं ते पिक्चरमध्ये बघितलं तर तुम्हाला दिसून येईल की किती ओपनली बोल, पण आम्ही नॉर्मल नॉर्मल कॉमेडी व्हिडिओ फक्त बनवतो, कंटेंट लोकांना हसवण्याचा प्रयत्न असतो आमचा.
तरी पण लोकांच्या गाणे दुखतात.
तरी पण लोकांना आहे ते वाटतं की ही आहे ते असंच असते तसं. आणि कसं आहे, लोक काय करतात ती कॅरेक्टर आहे ती व्हिडिओच्या माध्यमातून जज करतात की ही व्यक्ती कसा असेल कसा नसेल. पण प्रत्यक्षात कोण आम्हाला भेटलं आहे का? ज्यांनी भेटले किंवा आमच्या आसू आजूबाजूला जे लोक राहतात त्या लोकांनाच फक्त माहिती आहे की आम्ही कसं आहे कसं नाही.
आणि असं नाही की आम्हाला कोण ओळखत नाही.
पण लोकांचं म्हणणं काय आहे की बाबा ही कवा व्हिडिओ असे काढत असतील म्हणून असेल. आणि कुठल्याही गोष्टीचा कंटेंटवर डिपेंड असतं. आता आम्ही इंस्टाला किंवा फेसबुकला जे रील्स सोडतो मराठी गाण्याचे, जास्त करून ह्याच्या मराठी गाण्याच्या चालते त्या.
मराठी
आणि ते असं आहे की आनंद शिंदे, मिलिंद शिंदे ह्यांना बऱ्याच वर्षापासून आहे ते लोक ओळखतात आणि आम्ही तर लहानपणापासून ते गाणे ऐकत आलेलो आहे आणि तेच गाणे आहे ते, त्याच्यात काय असं विशेष काय नाही.
त्यांनी बनवले म्हणून आपण बनवतोय. हम्म.
पण लोकांना तेच आहे ते डबल मिनिंग वाटतं. आणि असे बरेचसे कंटेंट आहे ते की ते मराठी गाण्यावरच सगळ्यात जास्त करून डिपेंड आहे ते. आपण काय हिंदी गाणे टाकून जर बघितले तरी चालत नाहीत ते किंवा काय नाही, अशा काही गोष्टी असतात. पण लोकांचं आहे ते गैरसमज आहे की याला ही असे व्हिडिओ बनवतात मग हे पण व्यक्ती असे घाण असते. त्याच्यामुळं प्रत्यक्षात जोपर्यंत कोण कुणाला बघत नाही प्रत्यक्ष जीवनामध्ये, आता सयाजी शिंदेने कितीतरी निगेटिव्ह रोल केले आहेत, असे बरेचसे जण आहेत ने- नेते अभिनेते, पण आपण त्यांना आहे ते प्रत्यक्षात भेटलो किंवा आहे ते त्यांचं कॅरेक्टर त्या ह्याच्यातून जज नाही ना करू शकत की आपण ते वाईट भूमिका करतात किंवा काय असं.
भेटत त्यांचं कंटेनच तो असं ना, एक कंटेंट धरला म्हणजे एकच.
हां, ज्या ज्या त्याला जे भूमिका दिलेली असते आता त्याच्यामुळे त्या प्रकारे ते तसं आता आमचं जे कंटेंट चालतं आहे त्याच्यावरच आम्ही व्हिडिओ बनवणार आणि लोकांना पण तेच आवडणार. आम्ही जर वेगळं बनवण्याचा काय प्रयत्न केला तर ते लोकांना आवडत नाही, कारण आम्ही तेही करून बघितलं ह्याच्या अगोदर.
हम्म.
त्यामुळं काय आहे, पण ती सगळ्यात महत्त्वाची गुड न्यूज हीच होती आमच्या तुम्हाला सांगण्याची की आमचं फेसबुक आणि इन्स्टा इन्स्टावर काय आम्हाला पैसे येत नाही किंवा आम्ही कुणाला ॲड वगैरे करत नाही किंवा कसली कशाची ते जाहिरात वगैरे करत नाही की म्हणजे अशा कुठल्याच कुठल्याच गोष्टीचे आम्ही ॲड वगैरे करत नाही.
आणि नाही किती येतंय काय येतंय. हम्म. जाहिरात चुकीच्या गोष्टीला समर्थन करत नाही.
जस जरी येत असेल आम्हाला तरी पण आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. कारण काय आहे, माझा बिझनेस आहे त्याच्यामुळं मला असं काही विशेष असं काही नाही, पण आपलं नॉर्मली माणसाचं आयुष्य आहे, मग एकदाच भेटतं आहे, त्याच्यामध्ये फुल लाईफ एन्जॉय करून जगावं माणसानं. नाहीतर काय पैसे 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 करूनच मरणार आहे माणूस लास्टपर्यंत, आणि किती जरी आलं तरी कमीच आहे.
आणि फेसबुकचं
आणि फेस
किती पेमेंटचा किती आलंय किती नाही, तर एखादी वस्तू महिन्याला घेऊ शकते एवढं पेमेंट येते.
हां साधारणपणे एखादी आम्ही चांगल्यापैकी वस्तू एक घेऊ शकतो.
तर एखादा एखादा फ्रीज, एखादा काहीतरी छोटा मोठा असं काहीतरी एखादा.
हां, आता फेसबुकला पण आहे ते फोटोला पण पैसे असतात, आता बऱ्याचशा लोकांना माहीत नाही की फोटोला पण पैसे असतात.
हां, फोटोचा मेन फोटो आहे फेसबुकला.
सगळ्यात जास्त फेसबुक जे पैसे देतं डॉलरमध्ये देतं ते फोटोचंच देतं, कारण व्हिडिओला वगैरे ज्यावेळेस मिलियनमध्ये व्हिडिओ जाईल तुमचा एखादा त्यावेळेस सहा सात डॉलर साधारणपणे भेटतात.
हां, त्यावेळेस
पण फोटोला ते एक एक जर तोच फोटो एखादा मिलियनमध्ये गेला तरी बारा तेरा डॉलरच्या आसपासपर्यंत भेट एका फोटोला भेटतात असं आहे.
अकरा बारा एका फोटोला अकरा ते बारा डॉलर. पण ते पण फोटो पण असा टॉपचा लागतो. <laughs> विषय हार्ड आहे. <laughs>
हां, पण एवढं आहे की जर सोशल मीडियावर तुम्हाला जर जायचं असेल तर लाज आबरू आणि पाहुणे रावळे हे पूर्णपणे विसरून जावं लागतं ते पहिले मग.
तर फक्त लाज पहिली पाहुणी नातेवाईक सगळे ब्लॉकमध्ये टाकायचे आणि मग सोशल मीडिया यायचं.
हां
पुन्हा ते म्हणणार आमची आब्रू घालवली यांची, आम्ही तुम्हाला ओळखत नाही ना. नातेवाईकाचं नाव घ्यायचं व्हिडिओमध्ये ना पाहुण्यांचं नाव घ्यायचं, जेणेकरून आपल्याला त्यांच्या नावाखाली ओळखून असं नाही.
हां, जे काय असेल ती आपल्या आपल्या हिमतीवर.
हं. कधी व्हिडिओमध्ये नातेवाईक दिसलाच नाही पाहिजे, आणि मग दिसला तर म्हणायचं हे आमचा कोणी नाही. पुन्हा आपण प्रसिद्धी किंवा आपण चांगलं झाल्यानंतर ते आपोआप म्हणतील.
असं बरेचसे प्रसंग येतात. आताच आम्ही जस्ट जेवण करून आलो होतो तर आहे ते तिथं पण हॉटेलच्या बाहेर थांबलो तर दोघं तिघं जण आले, फोटो वगैरे काढलं, कारण ओळखतात बरेचसे लोक.
हम्म.
असं आहे की प्रसिद्धी भेटत जाते पण त्याच्यासाठी मेहनत घ्यावं लागतं.
आणि इंस्टाग्राम हे फक्त नाही का पैसे नाही पण देत, बाहेर गेल्यानंतर ओळखतात खूप. हे तुम्हीच व्हिडिओ बनवता ना तुम्ही असं, जे लोक काय लोक बोलत नाहीत पण काय लोक धाडस करून विचारा येते ते तुम्हीच बनवताय ना, एखादा फोटो घेऊ का काय घेऊ का, त्यातच समाधान मानायचं, त्यातच आनंद की आपल्या घरापुरतेच ओळखत नाहीत, आपल्याला बाहेर पण ओळखते ते.
तर हां चला ठीक आहे, तर हे असे आता यूट्यूबचं पहिलं पेमेंट आता किती आलं आहे हे आता नंतरच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू.
नेक्स्ट पेमेंट आल्यावर तुम्हाला सांगणार आहे, नक्की बघा लास्टचा ब्लॉग.
ठीक आहे, तरी लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूबसाठी, आणि फेसबुकला असा नवीन जर असाल तर फेसबुकला पण आहे ते फॉलो करा.
हम्म.
इन्स्टाचं काय केलं नाही केलं त्याचा काय विषय नाही, पण तरी पण करा, कारण इन्स्टावर हे जास्त ॲक्टिव्ह असते, इन्स्टावर मी काय ॲक्टिव्ह नसतो.
हाय. हं.
आता मी पण आहे ते थोडं थोडं आहे ते व्हिडिओमध्ये यायला लागलो, कारण माझ्या पण कामाच्या व्यापातनं मला होत नव्हतं.
आता
पण मी आता हळूहळू जसं तसं वेळ काय भेटेल तसं तसं आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन ब्लॉग तयार करतो.
आता न दुसरा व्हिडिओ नंतरचा व्हिडिओ पेमेंटचा, यूट्यूबचा पेमेंट किती आला हे तुम्हाला डायरेक्ट आम्ही दाखवणार आहे.
हां,
आणि दोन्ही मिळून यूट्यूब आणि फेसबुक हे दोन्ही पण तुम्हाला बघायला भेटेल की आम्ही यूट्यूबला किती कमवतो आणि इंस्टाला किती, ह्याला फेसबुकला किती मिळतात, जेणेकरून तुम्ही सगळ्यांना ब्लॉक करून आपले लाईफ एन्जॉय करा.
फेसबुकला. हां,
चला,
जर तुम्हाला कोणाला जर इंटरेस्ट असेल तर सोशल मीडियावर येऊ शकता, पण लाज आबरू सोडून तर तुम्ही सक्सेस.
लाज अब्रू सोडून
आणि त्याच्यासाठी कमीत कमी तीन ते चार वर्ष
मेहनत.
कंटिन्यू दररोज एक व्हिडिओ टाकला पाहिजे.
हां,
असं नाही तुम्ही म्हणणार एक सहा महिने केलं आणि व्हिडिओ सोडून काय टाकायचं काय होत नाही, असं नाही.
आणि रोजची रोज पोस्ट करावं लागतं
आमच्या ह्याच्या पाठीमागची तीन वर्षाची कमीत कमी मेहनत आहे. दोन हजार बावीसपासून आम्ही सुरुवात केली, आज चोवीस पंचवीस आता सव्वीस चालू आहे. म्हणजे दोन कमीत कमी तीन चार वर्ष होत आलेत आम्हाला ह्या गोष्टीसाठी.
कधीतरी मेहनतीचं नाही का कष्टाचं फळ भेटतं, ते आत्ताशी आम्हाला तीन चार वर्षानंतर आत्ताशी भेटलंय.
हां, पण हां
त्यामुळं कष्ट करत राहावं, मेहनत करत राहावं, नक्की नाही कधी नाही कधी कधीच कष्टाचं फळ भेटणार आहे.
हां आणि यश नक्की भेटेल.
हं.
चला ठीक आहे, धन्यवाद.